शांती अखंडित राहो राहो, शांती अखंडित राहो राहो, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ जगाचा, भेद लयाला जाओ.
परा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी. सद्गुरुनाथ महाराज की जय. चराचरात वास करणारी अदृश्य शक्ती परमपूज्य गुरुदेव ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि या ठिकाणी ज्या थोर संतांचा महात्म्यांचा उत्सव सुरू आहे, त्या संत गजानन महाराज प्रगट दिनाच्या निमित्तानं त्या दोन्ही महात्म्यांना वंदन करतो. या कार्यक्रमाचे आयोजक, मंडळाचे ट्रस्टी, त्याचप्रमाणे मंचावर अधिष्ठित आजच्या कार्यक्रमाचे अतिथीगण आणि उपस्थित सर्व भाविक भक्त बंधू आणि भगिनींनो, माझ्याकडे आजचा विषय दिला अध्यात्म हा विषय. अध्यात्म म्हणजे काय? भक्ती आणि अध्यात्म एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत की जे भक्ती जर आपण स्वीकारली त्याच्यामधून अध्यात्म निर्माण होते आणि अध्यात्म जर आपण स्वीकारलं त्यामधून भक्ती निर्माण होते. विनोदातून अध्यात्म निर्माण होते, विज्ञानातून अध्यात्म निर्माण होते आणि अध्यात्मामधून विज्ञान सुद्धा निर्माण होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, अध्यात्म और विज्ञान से हम सब हो सुखी. महाराजांनी केवळ अध्यात्म नाही स्वीकारलं, विज्ञान सुद्धा त्यांच्या जोडीला दिलं. आणि अध्यात्म जर आपल्याला आत्मसात करायचं असेल, प्रार्थना ही महत्वाची आहे. आत्म्याच्या अगाध शक्तीला जागृत करणारं दैवी बल जर कोणतं असेल तर ती प्रार्थना आहे. राष्ट्रसंतांनी ती प्रार्थना सांगितली. अध्यात्म निर्माण होण्याकरिता ती प्रार्थना सांगितली. ती प्रार्थना त्यांनी राष्ट्रसंतांनी एकात नाही केली, सामूहिक प्रार्थना केली. सर्व धर्माचा समन्वय, विश्व शांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय सामुदायिक प्रार्थना. लोकांना सुधरवण्याकरिता, लोकांमध्ये कुठेतरी एक वेगळा भाव निर्माण करता, तो भाव निर्माण व्हावा या हेतूने राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सामुदायिक प्रार्थना आपल्या समोर ठेवली.
आणि महाराज परत म्हणतात की अध्यात्म की शक्ती हमें पल भी नहीं करते जुदा. ही अध्यात्म जर आमच्या मनामध्ये रुजलं तर आम्हाला एक एक क्षण आम्हाला अध्यात्माशिवाय आम्हाला बाहेर कुठं जमला जाऊ देणार नाही आणि जाऊ देत नाही. एवढी शक्ती त्या अध्यात्मामध्ये आहे. भक्ती, भजन, भ म्हणजे भक्ती आणि जन म्हणजे जनता. लोकांच्या कल्याणासाठी केलेली भक्ती म्हणजे ते राष्ट्रसंतांनी भजन, की ज्या भजनामुळे राष्ट्रसंतांनी इंग्रजांना पळवून लावलं. जेव्हा चीन भारताचं युद्ध होतं तेव्हा भारतामध्ये 70,000 साधू पुरुष होते, एकही बॉर्डरवरती गेलेला नाही. माझे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज बॉर्डरवरती गेले आणि त्या ठिकाणी भजन गायलं आणि भजन गायल्यानंतर भजनाच्या आध्यात्मिक लहरी निर्माण होतात की त्या लहरी तरंगाद्वारे हवेच्या माध्यमात त्या लहरी पुढे पुढे जात असतात. महाराजांनी चीनला उद्देशून म्हणलं, आओ चीनियो मैदान में देखो हिंद का हाथ, तैयार हुए तैयार हुए हम लढने तुम्हारे साथ. त्या आध्यात्मिक लहरी निर्माण झाल्या. तरुणामध्ये संपूर्ण भारतातल्या नवं चैतन्य निर्माण झालं, सैन्यामध्ये नव चैतन्य निर्माण झालं आणि चीनला पळून लावण्याची ताकद त्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्या अध्यात्मामध्ये केली. दुसरा भाग, सावता माळी हे आध्यात्मिक होते. पंढरपुरापासून 6 कोसावरी सावता राहिला जन्मभरी, कधी न करता वारी देव मिळवला मळ्यातच त्याने. आपण म्हणतो पंढरीला गेलो पाहिजे, तीर्थाला गेलो पाहिजे. लाखो लोक कुंभमेळ्याला गेले, काही मेले ते गेले पताही नाही. परंतु सावतामाळ्याची भक्ती अशी होती की सावतामाळ्याने आपल्या शेतामध्ये जे ज्या वस्तू पिकविल्या, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, प्रत्येक वस्तू त्यांनी पांडुरंगाला पाहिलेलं होतं. त्यामुळे त्यांना पंढरीमध्ये जाण्याची गरज वाटली नाही. साक्षात पांडुरंगाला तिथे यावं लागलं. भक्त पुंडलिकाचं अध्यात्म बघा. आई वडिलांची सेवा केली भक्त पुंडलिकानं. जेव्हा सेवा करत असताना पांडुरंगाला वाटलं की माझा भक्त घरामध्ये आई वडिलांची सेवा करतोय, आई वडिलांमध्ये पांडुरंगाला पाहतोय, भगवंताला ते आई वडिलांच्या सेवेमध्ये पाहतोय. पांडुरंगाला वाटलं की चला आपण याची गंमतच करावं. साक्षात पांडुरंग पुंडलिकाच्या दाराशी गेले. पुंडलिका, मी आलो, जरा बाहेर ये. देवा नाही, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतोय. नाही नाही म्हणे, माझ्या तुझं काम आहे, तू बाहेर ये. नाही देवा, माझ्या आई वडिलांची सेवा, त्यांची मालिश जोपर्यंत ते जेवण खावण करून झोपत नाही तोपर्यंत मी बाहेर येत नाही.
पांडुरंगाला म्हटलं, कमाल झाली. पुंडलिकानं वीट फेकली, विटेवर पांडुरंग उभे राहिले. एवढी अध्यात्मामध्ये ती शक्ती होती. एकदा उन्हाळ्यामध्ये, उन्हाळा होता, आईसोबत एक मुलगा चाललेला होता. जात असताना ऊन होतं. आईनं काही वेळ त्या मुलाला कडेवरती घेतलं, काही वेळ आपला पदर त्या मुलांच्या डोक्यावर ठेवला. शंकरजीच्या पूजेला गेले. पारण्याची वेळ, उन्हाळ्याचे दिवस. आणि अशा वेळेस त्या मुलाने बेलाचं पान त्या पिंडीवरती न ठेवता आपल्या आईच्या डोक्यावर ठेवलं. हे संस्कार, हे अध्यात्म राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितले. या ठिकाणी अध्यात्मातून विज्ञान कसं निर्माण होते, विज्ञानातून अध्यात्म कसं निर्माण होते, हे सुद्धा मी थोडक्यात सांगतो. कॅटरस लागलेले आहे, सगळ्यांचं लक्ष जेवणाकडे आहे. एक महत्वाचं